जय जवान जय किसान. मित्रांनो, मी शेखर पगार, अध्यक्ष, लोकशाही धडक मोर्चा. मालेगाव शहरापासून जो कुसुंबा रोड जातो, तर या रोडावर वडगाव, लेंडाणं, करजगव्हाण, टिंगरी, बाजूला वनपट आणि पुढे डोंगराळे असे छोटे मोठे आठ दहा खेडे लागतात. परंतु टिंगरी आणि डोंगराळ्याच्या मध्यभागी एक टोल नाका लागतो, जो काही दिवसापूर्वी सुरू झाला. परंतु आजूबाजूच्या गावातील जे चारचाकी वाहन घेऊन जातात, तर या नागरिकांची तक्रार अशी आहे की समजा की टिंगरीतला एखादा नागरिक चारचाकी वाहन घेऊन डोंगराळ्याला गेला, तर त्याला आठ किलोमीटर अंतरासाठी एकशे चाळीस रुपये त्याला टोल मोजावा लागतो. आणि जर वनपट गावातील नागरिक जर कधी डोंगराला गेले, तर त्यांना अवघ्या सहा किलोमीटर अंतरासाठी एकशे चाळीस रुपये टोल मोजा टोलचे पैसे मोजावे लागतात. त्यासाठी आम्ही त्या अधिकाऱ्यांना तक्रारही केली, त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली की जे टोलनाक्याच्या जवळपास जे गावं आहेत, लोकल गावं आहेत, जसं डोंगराळे असेल, वनपट असेल, टिंगरी असेल, दैदी असेल, लेंडाणा असेल, वडगाव असेल, करजगाव असेल किंवा इकडं बाजूला लुल्ले गरबड आहेत, हरण शिकार आहेत, ह्या गावातील जे लोक वाहन घेऊन जातात चारचाकी, यांना तुम्ही त्या टोलमध्ये काहीतरी सूट द्यावी. आणि तसं पाहायला गेलं तर तो एक प्रकारे या गावातील नागरिकांवर तो अन्याय आहे. तरी टोल नाक्याचे जे काही अधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत, त्यांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर ह्या गोष्टीवर विचार करावा, अन्यथा चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी टोल नाक्यावर हल्लाबोल आंदोलन करण्यात येईल. याची दखल शासन आणि प्रशासन यांनी घ्यावी. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.